नमस्कार. काल देखील अशाच प्रकारचा वादळी पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळाला, तर आज सुद्धा अशाच प्रकारचा पाऊस अनेक भागात होणार आहे. तर कोणत्या ठिकाणी होणार आहे हा पाऊस, चला बघणार आहोत सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच तुम्हाला येणारे दररोजचे हवामान अंदाज सर्वात अगोदर बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, वादळी पावसाच्या सरी कोसळत असतानाच राज्यात उन्हाचा चटका असह्य होऊ लागला आहे. कमाल तापमानाचा पारा 43 अंशाचा पार गेला आहे. आज कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा, तर मध्य महाराष्ट्रात, मराठवाड्यात, विदर्भात तुरळक ठिकाणी विजासह पावसाचा इशारा आहे. तर शेतकरी मित्रांनो, दक्षिण विदर्भापासून मराठवाडा ते दक्षिण कर्नाटकापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा निवळून गेला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी पाऊस हलक्या गारपिटीने हाजरी लावली होती. तर मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात ढगाळ हवामान असून आज मध्य महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, नाशिक, मराठवाड्यातील नांदेड, विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात वादळी वारे विजासह पावसाचा इशारा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा पाऊस सध्या राज्यात बरसत आहे. तर काही ठिकाणी धुळे, नंदुरबार, नाशिक, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी वादळी पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे हवामान अंदाज दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.